पप्पा, खाऊ काय आणलात?
अरे नाही रे बाळांनो, विसरलो. एक काम करा, हे पैसे घ्या आणि दुकानात जाऊन खाऊ घेऊन या.
जय, चल आपण खाऊ घेऊन येऊ.
हा दीदी. दीदी, हे बघ पप्पांचे पैसे, तरी आपण खाऊ घेऊ चल.
हा चल. जय, आपण असे पप्पांचे पैसे नको घ्यायला पाहिजे होते. आपण जेव्हा मागतो तेव्हा ते देतात ना. चल आपण हे ठेवू, चल.
हा दीदी, आपण पैसे परत ठेवू चल.
बघितलंच, यालाच म्हणतात संस्कार. चांगल्या संस्कारामुळे त्यांनी पैसे परत ठेवले. म्हणूनच चांगले संस्कार ही काळाची गरज आहे.
सीमाने चालाकीने नवऱ्याला न कळवता एवढी खरेदी केली. मला पण काहीतरी शक्कल लढवायला लागेल. हम्म. पाच हजार पाहिजे होते मला, थोडंसं किचनचं सामान आणायचं.
ठीक आहे,
सीमाची ट्रिकच चांगलीच कामाला आली. आता त्यांच्याकडे आणखीन पैसे काढते आणि मी दागिनेच बनवते. हम्म. सीमाला पंधरा हजार पाहिजे होते उसने, तुमच्याकडून भेटतील का?
हे घे. हे कधी खरेदी केलंस?
हे ना, हे मी सेलमधून खरेदी केलं, अगदी स्वस्त किमतीत भेटलं मला.
अच्छा.
अहो, माझ्या साड्या आणि नेकलेस बघितलं का?
अगं मग ते डबल किमतीत विकले, अजून असते तर आण.
काय? अहो, ते मी तुमच्याशी खोटं बोलत, मी स्वस्त मिळाल्या, त्या खूप महाग होत्या.
हेच तुला मला हीच जाणीव द्यायची होती की खोटं बोलल्यानंतर किती दुःख होतं ते. आता बघितलंस ना, तुझ्या साड्या आणि मी दागिने कपाटात ठेवलेले आहेत.
हो, माझं चुकलं, नको त्यांचं ऐकलं आणि मी तुमच्याशी खोटं बोलले.
खूप थंडी वाजते स्वाती, जरा स्वेटर आण माझा.
मम्मी, मला पण स्वेटर दे.
काय झालं? अगं, एवढी का थंडी पडले लगेच स्वेटर काढायला? आणि हो, तुम्हाला जर आत्तापासून स्वेटर घालायला दिली ना तर तुम्ही त्या स्वेटरची वाट लावून टाकाल. अजून दोन वर्ष तरी स्वेटर टिकली पाहिजे.
अगं स्वाती, हे काय आहे थंड थंड चहा आहे का काय? याच्यात साखर पण नाही.
अहो, चहा करायचा म्हणजे गॅस पाहिजे. गॅसचे भाव किती आहे तुम्हाला माहिती आहे ना? आणि त्यात साखर पण पाहिजे. साखरेचे भाव किती आहे तेही तुम्हाला माहिती आहे ना? अशाने आपलं बजेट किती कोलमडेल.
अरे पार्थिव, तुला ताप आलाय, काय थंड खाल्लंस का?
नाही, मी थंड पाण्याने आंघोळ केली.
का?
गॅसची बचत होण्यासाठी.
हे बघ स्वाती, तुझ्या कंजूसपणामुळं किती खर्च आला आणि आणि मुलांचं आरोग्य पण धोक्यात.
हो, माझी चूक झाली. अशी मी कंजूसगिरी कधीही करणार नाही.